आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये वत्स गुलम स्मार्ट पेरणी स्पर्धा चालू आहे. म्हणजे सरीबरंबा किंवा बीबीएफ किंवा अमरपट्टा पद्धत किंवा टोकन करून लागवड करायची आणि मग मृतसरी काढायची. म्हणजे या स्पर्धेअंतर्गत जे शेतकरी या स्मार्ट पद्धतीने पेरणी करतात त्यांना आपण पारितोषिक पण देणार आहोत. वाशिम मधीलच सागर भाऊ आणि रेखाताई यांच्या शेतामध्ये आता आपण आहोत.
नमस्कार.
ताई, तुम्ही आता ही स्मार्ट पद्धतीने पेरणी करत आहात, तुम्ही स्वतः पण पेरणी केलेली आहे. ती अशा पद्धतीने पेरणी केल्यामुळे काय होतं?
उत्पादन जास्त येते, त्याच्यामुळे मग ही स्मार्ट पद्धतीने पेरणी चालू आहे.
बर, तुम्ही आता टोकन यंत्रानं तुम्ही स्वतः पण पेरणी केलेली आहे, तर तुम्ही हे टोकन यंत्र चालवायला कशा शिकला?
हा. हो. अ, बघून यांचं बघितलं, थोडंसं चालवून बघितलं, मग चालवता
बर,
आणि आता दोन तीन वर्ष झाले तर
आलं.
हा,
आम्ही म्हणजे आता कसं नेमकं बऱ्याच वेळा काय होते की लेबरचं किंवा अ, पाण्या पावसामुळे वेळ ऍडजस्ट होत नाही.
बरोबर आहे,
मग वेळेवर काय, चला मी आहे, भाऊ आहे, मुलगा आहे, त्याची मिसेस आहे, आम्ही मग वेळ पडली की मग सगळेजण सुरू होऊन जातो.
बरोबर आहे. म्हणजे पेरणीचं काम असं आहे की आपण म्हणतो की ओठीतला मुठीतला फरक पडतोय, त्यामुळे जेव्हा जेवढी संधी मिळेल त्यावेळेस पेरणं करणं आवश्यक आहे.
हो, बिलकुल. हो, शंभर टक्के.
म्हणजे आज आपल्याला दिसतंय की तुम्ही सऱ्या पाडून जवळपास मला वाटतं वीस दिवस झाले, महिना झाला, परंतु पहिले पाहिजे तसा पाऊस आला नाही.
अ, साहेब महिना झाला. हा, नाही आला,
नंतर पाऊस आला तर पूर्ण पेरता आलं नाही, कारण वयाने आली नाही.
नाही आला. हो
परंतु आज मात्र तुम्हाला चांगली वयाने इथं आहे.
हो, चांगली आली.
तर तुम्ही खूप सध्या किती यंत्र चालू आहे तुमचे?
आता पाच आहेत सर.
पाच यंत्राद्वारा तुम्ही तुमची पेरणी आटपत आहे आणि आजही आटोपणार आहे.
हो हो, नक्की.
बरं, आता असं पेरणी केल्यामुळे अं, इतरांपेक्षा खर्च वाचतो का कमी होतो?
नाही, शंभर टक्के साहेब. आता जसं जे लोकांना समजा साधारणतः आजही लोक तीस किलो एकरी बियाणं घेतात, पण आज आम्ही आम्हाला एक पंधरा किलो, पंधरा किलो, सोळा किलो समजा एक एकरी बियाणं लागणार आहे.
हो, बरोबर
आणि त्याच्यामुळे काय होणे की बियाणं कमी लागून राहिलं आणि एक जसं आता एक योग्य खोलीवरती पडते, त्यामुळे जर्मिनेशन त्याचं व्यवस्थित होते.
बर बरोबर
आणि बेड असल्यामुळे म्हणजे झाडाची वाढ किंवा जसं पाऊस जास्त झाला तरी तो सहन करतो आणि कमी झालं तरी ते सहन करतो.
बरोबर आहे,
त्याच्यामुळे त्याची उत्पादकता शंभर टक्के निश्चित वाढते.
बरोबर. आता हा बेड किती फुटाचा पाडलाय तुम्ही?
हा साहेब साडेचार फुटाचा आहे, सेंटर टू सेंटर जे आहे.
साडेचार फुटाचा. आणि यावर तासे किती घेतात?
आता याच्यावर आम्ही काय केलं की सोयाबीन आहे त्याच्यात तीन आहे, बाजूच्या बेडवर एक तास सोयाबीनचं आणि एक तास तुरीचं.
बर, म्हणजे तुरीला जास्त स्पेस मिळावा.
हा, स्पेस जास्त मिळावा म्हणून.
बर,
आणि नाहीतर मग काय होते की सोयाबीन सुरुवातीला तूर कमी वाढते, सोयाबीन जास्त वाढून जाते. त्यावेळेस नेमकं मग ती तुरीला दाबलं की मग तूर शेवटपर्यंत ती जशी ग्रोथ पाहिजे तशी भेटत.
बरोबर आहे. म्हणजे सागर भाऊ, बरेच शेतकरी दिसतात की पेरणीची घाई करतात, करणंही आवश्यक असते, कारण इतरांचं पेरणं जर झालं आणि आपलं राहिलं तर काहीतरी मागे राहिलो असं वाटतं.
हो, बरोबर आहे. हा, आपण मागे राहिलो तर मग ते हो
परंतु ती घाई होत असताना पेरणी जर मात्र चुकली तर दुबार पेरणी पण करावं लागते.
हो. नाही, मान्य आहे ना साहेब. पण कसं होते की जर अ, पूर्ण आपल्या शिवारामध्ये जर सगळे लोक सोबत जर पेरत असतील आणि आपण जर मागे राहतो तर मग तिथे तुम्हाला प्रा- पाखरांचा किंवा म- जनावरांचा त्रास निश्चित होतो.
हा हा बरोबर आहे,
सोबत जर सगळ्यांची पेर झाली तर पाखरं दोन इथे बसतील, दोन तिथे बसतील, तर ते एक एकदम सगळ्यांना नुकसान होत नाही मग. हा.
नुकसान होत नाही. आता मात्र तुम्ही सांगितले की एक महिना झाले हे बेड पाडले, मध्ये पाऊस आला त्यामुळे अजून थांबायचं काम पडलं.
हो. हो.
आता वयाने आहे तर व्यवस्थित पेरणी पण होत आहे.
बरोबर, हो.
आता तुमची थोडी इतरांच्या मानानं आता लेट पेरणी होत आहे, तर याचा काही फरक पडणार आहे का?
नाही, इतरांच्या म्हणजे माझ्या शिवारात साहेब सगळ्यांच्या पेरणी सोबतच आहे. म्हणजे आज चालू आहे सगळ्यांच्या ट्रॅक्टर.
बर बर
तर अजूनही बऱ्याचशा शेतामध्ये पाऊस जास्त झाल्यामुळे अ, अजूनही बऱ्याचशा लोकांच्या जात नाही. माझ्याही आता अ, आज आम्ही पेरलं तर बऱ्याचशा पोर्शन मध्ये सकाळी चालत नव्हतं, पण आज दिवसभर आता हवा किंवा उन्हामुळे एकदम अ, फरक पडलेला आहे.
बरोबर आहे.
हा.
तुमचे वरंबे असल्यामुळे तुम्हाला पेरता येत आहे.
वरंबा असल्यामुळे लवकर. आजही इतर ठिकाणी नाही चाललं ट्रॅक्टर. म्हणजे काही ठिकाणी आता परवाला म्हणजे कालच बाजूच्या शेतामध्ये ट्रॅक्टर फसलं होतं, म्हणजे दुसरं आणलं तर तेही फसलं.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे आपण सुद्धा बघू शकतोय की वाशिम जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी या स्मार्ट पेरणी स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत, भाग घेत आहेत. कारण या पद्धतीने जर पेरणी केली तर तुम्ही सांगता तसं बियाणं कमी लागतंय, उत्पादन पण वाढतंय आणि शिवाय खर्च पण कमी येतोय.
हो. उत्पादन खर्च कमी होतो.
फक्त पेरताना
आणि काय आहे की साहेब, म्हणजे आता हे जे आहे जे यावर्षी पाऊस सांगून राहिले, ठीक आहे, काही भागात अजूनही कमी आहे, पण आताही परवाला म्हणजे या पूर्ण आमच्या बेडमध्ये पाणी जमा होतं.
बरोबर आहे, राईट.
हे आता आपल्याला दिसतं हे पूर्ण पाणी हे जमा होतं.
म्हणजे आता तुमचं दिसते की ज्यावेळी पाऊस आला तर हे पूर्ण भरलेलं होतं.
हा, पूर्ण भरलेलं होतं.
बरोबर आहे.
हा,
हे जर साधी जमीन असती तर ते खूप
म्हणजे ट्रॅक्टरने जर हे जर हिच्यात बेड नसते तर आज उघडल्यानंतरही दोन दिवस साधारणतः ट्रॅक्टरसाठी आम्हाला वळाणी लागली असती, त्याच्यानंतर आमचं ट्रॅक्टर याच्यामध्ये आला असतं.
बरोबर आहे. आणि या पुढच्या काळामध्ये सध्या सांगता येत नाही की पाऊस कमी येईल का जास्त येईल.
किती होईल काय होईल. हा,
आता यामध्ये जास्तही पाऊस आला तरी तुमचं पीक आता वरंब्यावर राहतं आणि कमी पाऊस आला
नक्कीच. तरी तो बेड ते वरंबा तेवढं तुमची ओलं म्हणजे त्यामध्ये कायम राहत. म्हणजे आम्ही पाहिलं की महिना महिना तुम्हाला त्याच्यात मग पाण्याची म्हणजे फारशी आवश्यकता वाटत नाही.
बर, म्हणजे मोठा पावसाचा खंड जरी आला तरी आपल्या पिकावर
हो, एकाएक आपल्या पिकाला नुकसान किंवा ती तडण त्याच्यात भासत नाही.
बरोबर आहे. नक्कीच आपण सुद्धा आपल्याला जर ही स्मार्ट पेरणी स्पर्धा माहिती आहे, आपल्या भागामध्ये अनेक शेतकरी करणारे असतील तर आपण सुद्धा त्यांची बघा आणि ते कसं करतात ते पहा. म्हणजे बऱ्याच वेळा काही शेतकऱ्यांना माहीत पडतं की या पद्धतीनं पेरावं, पण त्यांनी आधी कधीच पेरलेलं नसतं.
हो, पेरायला पाहिजे. नाही नाही. आणि काय साहेब,
आणि पहिल्यांदा जेव्हा पेरायला जातो तर नेमकं चुका होतात, कोणी खाली पेरतंय, काही जणांचं बी वाहून जातं किंवा तास कमी जास्त होतात.
हा, वाहून जाते.
आम्ही काही शेतकरी असे पाहिले की त्यांनी पेरलंय, पेरणी पण चांगली जमली, पण या आधी तो साधी पेरणी करायचा, यानं जेव्हा पेरणी केली तर त्याचं त्याला खूप पतलं वाटायला लागलं आणि नंतर त्याच्यावर दुसरी पेरणी पण सुरू केली आणखी.
हो. हा, पतला वाटून राहिला. बरोबर आहे. नाही, आजही साहेब काय कर- काही लोक काय करतात, मशीनच्या जे मागे रोलर आहे किंवा त्याच्या मागे जे आपण म- आप- आमच्या शेती भाषेमध्ये जे रासनी म्हणू किंवा बी झाकल्या गेलं पाहिजे, तर काही लोक काय करतात ते सगळंच काढून ठेवतात, म्हणजे लोड येते मशीनवर.
हा बरोबर.
तर त्याच्यामुळे काय होते की तुमचं बियाणं अं, उघडं पडते.
हा
तर ते एक जर कदाचित त्याच्यावर पाणी नाही आला किंवा नाही तर मग त्याच्यात वानुनी खाल्लं किंवा पाखरांनी खाल्लं, मग तिथे तो तुमचा जर्मिनेशन कमी दिसते.
बरोबर आहे.
तर ही एक माझ्या हिशोबाने काही शेतकऱ्यांची तिथे मला वाटते चूक होते माझ्या हिशोबाने. तर ती जर शेतकऱ्यांनी थोडंसं त्याच्यावर काळजीपूर्वक लक्ष, आता आम्ही त्याला रोलर काढून आम्ही तार लावलेले आहेत, तर ते तारामुळे ती बी बी झाकल्या जाणं गरजेचं आहे.
बरोबर. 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 आता तुम्ही पाच मशीन तुमच्या चालू आहेत, हे पाच माणसं एक एक मशीन चालवतात, तर एक माणसाची मजुरी काय आणि ती किती क्षेत्र कव्हर करते?
हो हो. तसंच माझं मजुरी म्हणजे आता बायांची वेगळी, माणसाची वेगळी. आता काही तर आमचे जे आहे हे जेंट्स लोक, हे आमच्या मित्रमंडळीचे त्यांच्या शेतात काम करणारे लोक आहेत, तर ते त्यांनी पाठवून दिले की ठीक आहे मी पाठवून देतो दोन माणसं ते त्यांचं, तर ते मजुरीचा तिथे विषय नाही.
बर. हा. बर. बर, म्हणजे सावळ लावल्यासारखं तुमचं तिकडे जात आहे, तुमचं इकडे येत आहे.
आणि हे साहेब किंवा आपण हा
बर, तर तो एक माणूस किती एकर पेरतोय?
साहेब साधारणतः एक म्हणजे चांगला व्यक्ती साधारणतः दीड ते दोन एकर आरामशीर दिवसभरामध्ये पेरू शकतो.
बर, आणि आता महिला पण आहेत की ते पेरत आहेत, तर त्यांच्याच्यानं किती होतात?
त्याही आता ह्या आमच्या नेहमीच्या आहेत, तर ह्याही साधारणतः म्हणजे दीड एकर तर आरामशीर घेतात, शंभर टक्के दीड एकर आरामशीर घेतात.
बर. आणि या भागात सरासरी रोज काय चालू आहे?
अं, बाईला तसं अडीचशे रुपयापर्यंत, दोनशे अडीचशे रुपये रोज चालू.
बर, आणि माणसाचा?
माणसाचा तीन म्हणजे चारशे, तीनशे, चारशे, पाचशे जसं काम आहे तसं
बर, म्हणजे चारशे पाचशे रुपयामध्ये तुमची दोन एकर पेरणी पण होऊन राहिली, बियाणं पण वाचून राहिलं, म्हणजे अर्ध्याला अर्ध बियाणं लागतंय.
आरामशीर. हो, शंभर टक्के नक्कीच नक्कीच.
आणि तुम्ही सांगताय की या पद्धतीने पेरलं तर दडपण्याचे प्रमाण पण कमी होत असेल.
खूप कमी, म्हणजे नाहीच म्हणायला हरकत नाही, दडपण्याचा विषयच नाहीये.
बर.
हा हो, या पद्धतीने जर पेरलं त्याच्यात म्हणजे निघेपर्यंत धाकधुकीच असते.
बर, या पद्धतीने पेरलं तर म्हणजे साधे जे ट्रॅक्टरने पेरतात त्यांचं दडपतंय. बरोबर आहे. ताई, आपण आणखीन काय सांगायचं आहे आपल्याला?
आमच्या शेतामध्ये आम्ही पंधरा सोळा एकरामध्ये सगळे वरंबा पद्धत केलेली आहे. तर आम्ही सगळं मशीननी टोकन यंत्रांनी पेरणी केलेली आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्यांनी अ, वरंबा पद्धती करून टोकन यंत्रांनी पेरणी करून अ, या स्मार्ट पेरणीला सगळ्यांनी प्रतिसाद द्यायला पाहिजे. आम्ही पण ही सगळी स्मार्ट पेरणी केली तर तुम्ही पण करायला पाहिजे.
नक्कीच
उत्पादकता वाढते.
नक्कीच. आपण स्वतः या पद्धतीने पेरणी करताय, तुम्हाला अनुभव पण आहे की या पद्धतीने जर पेरलं तर उत्पादन वाढतं, खर्च कमी होतोय. आणि आता तुम्ही आवाहन केलं की या पद्धतीने पेरणी करा म्हणून अनेक स्त्रिया असतील, कारण स्त्रिया लवकर समजू शकतात, हा
ठीक आहे.
हे हे हा हा साहेब, हा हा मुद्दा खरंच म्हणजे म्हणजे लोकांनी डोक्यावर घेण्यासारखा आहे की जे लेडीजला घरच्या असो किंवा म्हणजे इतर, आणि खरोखर लेडीजला खूप लवकर समजते आणि ते लेडीजची एक चिकाटी राहते की त्या हिशोबाने आपलं काम झालं पाहिजे किंवा करतात सुद्धा.
हिशोब लवकर समजतोय, तर नक्कीच. हा, बरोबर बरोबर,
आणि शेवटी आपण आपल्या म्हणजे याच्यामध्ये आहेच, म्हणजे स्त्री म्हणजे एक लक्ष्मीचं रूप आहे, तर त्याच्यामुळे ते जर आलं तर अजून <laughs> म्हणजे
राईट. नक्कीच. तुम्ही पण दोघेही जण एकत्र शेती करताय, शेतीमध्ये दोघांची मेहनत असते, म्हणजे कधी जास्त वेळ तुम्ही इकडे राहत असाल पण ते घरी डब्बा तुमचा वेळेवर येतोय, आणि पेरणीच्या वेळेस मात्र डब्बा करून ते तुमच्या सोबत पण इथं आहे पेरणे.
हो बिलकुल शंभर टक्के साहेब. हे पा <laughs> पोट साहेब, पोट पोट म्हणजे काम करा की नका करू, पोट त्याला भूक लागते आणि जोपर्यंत हे करून देणार नाही तोपर्यंत भाकर भेटणार नाही, तर भाकर नाही भेटली तर कामही होणार नाही.
राईट, बरोबर आहे.
त्यामुळे तेवढाच सहभाग म्हणजे कुटुंबातल्या स्त्रीचा तेवढाच असतो.
राईट. सागर भाऊ आणि रेखाताई, तुम्ही स्मार्ट पद्धतीने पेरणी करताय, इतरांना प्रेरणा देताय, त्याबद्दल तुमच्या दोघांचे धन्यवाद.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.